अरे भात खाऊन संदेश आली मम्मी, बस झालं ना आता.
काय खातोय तू ते? एक हे जबाबदारीचं ओझं. हॅलो, कशा आहात गोडताईंनो? नमस्ते, होप मस्तच असताल. सर्वप्रथम सर्व माझ्या गोडताईंना श्री स्वामी समर्थ आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Single Mother जिवनशैली. तर तुम्ही म्हणताल की आवरून सावरून कुठं निघालात, तर इथं बघू शकता तुम्ही साडी वगैरे घातली आहे. आता गणपती बाप्पाचे दिवस आहेत, म्हणजे जसं काही गणपती बाप्पा बसलेले आहेत, आमच्या इथं पण आहेत, तुमच्या इथं पण असतीलच. तर आम्ही निघालो आहोत गणपती बघायला. तर आम्ही निघालो आहोत गणपती बघायला. तर आम्ही निघालो आहोत गणपती बघायला. तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि तुम्ही पण अजून गेलात का नाही कमेंटमध्ये सांगा गणपती बाप्पा बघायला. काय आता आजचं काय रविवार आणि सोमवार मंगळवार तर गणपती उठतीलच. तर आम्ही निघतोय, बाहेर पाऊस पण चालू आहे, बरोबर वेळेवर पावसाला यायचं होतं. तर असं भरपूर पाऊस चालू आहे. आम्ही निघणार आहे आज गणपती बघायला जायचं आहे, म्हणजे दोन दिवसा तीन दिवसापासून चालू आहे, आज जायचं उद्या जायचं, आज जायचं उद्या जायचं, पण आज फायनली आम्ही गणपती बघायला चाललो आहोत.
चल ना मम्मी,
तर काय बोल, हा चला मी निघते, ह्यांना लई घाई झालेली आहे.
चल ना.
आणि व्हिडिओ प्लीज कंटिन्यू पहा. चला, तर आम्ही आलेलो आहोत इथं, बघू शकता तुम्ही किती गर्दी झालेली इथं. आणि हे जे लोकेशन आहे ते माझ्या आईच्या घराकडचं आहे. इथे एक डेकोरेशन केलं आहे, जसं काल काल भैरव जे म्हणतो आपण महादेवाचं रूप, ते ते एक मूर्ती आहे. आणि इथं गणपती बाप्पाचं एक ठेवलेला मूर्ती आहे. बघू शकता हे किती छान पद्धतीने केलेलं आहे. इथं असं अशा पद्धतीने एक डेकोरेशन आहे. आणि गर्दी पण प्रचंड होती. झाला असं की लईच पाऊस आला आणि सगळं वातावरण एकदम म्हणजे हवा आणि पाऊस सोबतच चालू झाले. त्याच्यामुळं बाकीचे जे गणपती बघायला आम्हाला जे जायचं होतं, नियोजन जे ठरलं होतं, तर ते काही बघणं झालं नाही. तर मग हे बघू शकता तुम्ही किती आभाळ आलेलं आहे. आणि इथून पुढं जो पाऊस चालू झाला तर तो सांगतासुद्धा येणार नाही. त्याच्यानंतर इथं थांबलो थोड्या वेळ आम्ही, पाठीमाग बाजूला जे आहेत ते पाळणे वगैरे आलेले होते. तर जसं की तुम्ही बघितलं गणपती बाप्पाचं तर म्हणजे कोणतेच गणपती बाप्पा बघायला भेटलेच नाही. बराचसा पाऊस चालू झाला. मला बहीण म्हणली होती की तू लवकर निघ, पावसाचा अंदाज तरी वाटतोच आहे. पण मी तिला म्हणले होते आपण शनिवारी जाऊ, जसं की आज जाऊ. पण तिने ऐकलं नाही. ती म्हणले म्हणे आजच चल म्हणे, म्हणजे शनिवार नाही सॉरी रविवार, हां रविवार.
सोमवार, आज सोमवार आहे, आज सोमवार आहे.
काय खातोय तू ते?
पुलाव प्रसाद इथून.
कुठून आणला प्रसाद? ती मला म्हणली होती की मी तिला म्हणले होते आपण सोमवारी जाऊ संध्याकाळी. ती म्हणली नको म्हणे, खूप गर्दी असेल त्या दिवशी आणि भंडारे पण असते. तर मग म्हणलं ठीक आहे चल रविवार जाऊ. पण ज्या दिवशी जायचं त्या दिवशी बरोबर पाऊस पडला, बरा चांगलाच पाऊस झाला. म्हणजे अक्षरशः साड्या ज्या घालून गेलो होतो का त्या टोटल खालून भिजून गेल्या साड्या.
तर म्हटलं ठीक आहे चल जाऊ दे, काही नाही. कारण की लवकर जर आलं ना तर मग ऑफिसचे कामं राहून जाते आणि उशिरा जर आलं ते कामं राहून जाते. पण दोन्हीतून एक काहीतरी मला मॅनेज करणंच आहे. एक तर काम नाही तर घर, नाही तर फिरणं. पण हे सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून पण मला करावं लागत्या, कारण की तुमच्यापर्यंत पण चांगले चांगले छान छान असे व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत पाठवावं लागते मला, जेणेकरून तुम्हाला पण आवडतं. तर चला, आजचा आहे सोमवार, संध्याकाळचं चहा पाणी वगैरे झाली, ऑफिसवरून आले. आता आज बनवायचं आहे स्पेशल काय, मेंदूवडा. आमचे गणपती बाप्पा बघा, उद्या गणपती बाप्पा उठतील, खूप अवघड जाईल. वर्षातनं दहा दिवस येतात, दहा दिवस कुठं निघून जाता कळत सुद्धा नाही. काय कामाच्या दगदगीमध्ये ना माझ्याकडनं म्हणजे हार पण आणले गेले नाही बरेच वेळ, हारळी पण आणले गेले नाही, तुम्हाला सांगते फुलं पण आणले गेले नाही. खूप दगदग असते माझ्या मागं ना. तर हो, गणपती बाप्पा समजतीलच, समजूनच घेतील. गणपती बाप्पा काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा आणि पुढच्या वर्षी लवकर या.
पण टाकन.
काय म्हणला? बोल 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 साई.
काय नाही, काय नाही, काय नाही.
तर आता मी बनवत आहे मेंदूवडा. तर चला पटपट रेसिपीला सुरुवात करू. यांना लागली भूक, तर चला. तर सकाळी ऑफिसला जाताना मी आहे ना डाळ भिजवून गेले होते, पांढरी, हां, उडदाची डाळ पांढरी, शिलट्यावाली नाही, ती पांढरी डाळ मी भिजवून गेले होते. इथं छानपैकी बघू शकता तुम्ही भिजली आहे. आता ती पाण्यातनं काढणार आहे मी आणि त्याची एक पेस्ट करून घेणार आहे. आता याच्यामध्ये टाकते पेस्ट करायचे पहिले अद्रकचं तुकडं आणि त्यानंतर थोडासा लसण याच्यामध्ये आणि मीठ टाकून छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं. इथं बघू शकता तुम्ही, आता याची मी पेस्ट बनवणार आहे. आता जसं हे की याला आपल्याला बनवणार आहे आपण, त्याच्यासाठी हे इथं तेजपत्ता आहे, खडे मसाले आहे, एक कांदा आहे, एक टमॅटो आहे, अद्रक लसण एवढं आहे. आता मी त्याची पेस्ट बनवून घेतली. त्यानंतर इथं ही अशी पेस्ट एक बनवून घ्या, पाणी टाकू नका पेस्ट करताना, होईल तेवढं बिना पाण्याचंच करा पेस्ट. त्यानंतर इथं हे बघू शकता तुम्ही, मी, मी पहिल्यांदा बनवते, तर इथं जमतं का नाही बघा तुम्ही आणि मला पण कमेंटमध्ये सांगा. जसं की माझं दरवेळेस असतं की मला कमेंटमध्ये सांगा. तर इथं बघू शकता हाताला थोडंसं पहिले पाणी लावून घ्यायचं, त्यानंतर हे हातावर असे छान गोल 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 बनवून घ्यायचे आणि मध्ये एक छिद्र टाकून द्यायचं. तर इथं बघू शकता थोडेसे चिटकलेत. आता नॉनस्टिकचं जर तुमच्याकडे कढई असेल त्याच्यात नाही चिटकणार, पण माझ्याकडे इथं हे नॉनस्टिकची कढई नाही, ॲल्युमिनियमची आहे, तर हे थोडंसं चिटकलंच होतं. तर इथं बघू शकता तुम्ही, म्हणजे निघत नव्हतं ते, दमादमान तुटलं तर नाही, एक पण तुटलं नाही, सगळे व्यवस्थित बनले, एक पण तुटलं नाही. आता अशा पद्धतीने हे सगळे मी बनवून घेते. ते चिट चिटकत होते माझ्याकडनं आणि त्याला एकदम मी लालसर परतून दिलं का मग ते त्याचं त्याचे एक थोडंसं प्रेस केलं का ते निघून जात होते. आता नॉनस्टिकचं भांडं असलं का त्याच्यामध्ये चिटकायचा आणि जास्त याचा प्रॉब्लेम येत नाही. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने माझे सगळे जे वडे आहेत, जो सॉरी मेंदू वडा जो आहे तो सगळा मी बनवलेला आहे, बघू शकता इथं. आज फर्स्ट टाईम मी बनवले हे. त्यानंतर आता इथं जो रस्सा आहे, मेंदू वड्याचा जो रस्सा आहे तो बनवायला घेतला आहे. तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, लाल मिरची, हळद, तोपर्यंत मी दोनच मसाले टाकले. आणि जी पेस्ट बनवून घेतली होती, टमॅटोची जी प्युरी होती ती बनवून घेतली, ती याच्यामध्ये टाकली. छानपैकी मस्त ती चांगला तडका द्यायचा फुल गॅसवर. त्याच्यानंतर गॅस थोडासा कमी करून त्याच्यानंतर मी इथं टाकले सांबर मसाला आणि आपला घर हे प्रवीण मसाला सॉरी, छानपैकी इथं हलवून घेतलं, बघू शकता. त्यानंतर याच्यावर पाणी टाकून याला तेल सुटेपर्यंत एक शिजवून घेते एक पाच मिनटं. तर झाले आहे पाच मिनटं, इथं मस्तपैकी शिजलं आहे. आता आपल्याला जेवढं रस्सा लागणार आहे तेवढं पाणी तुम्ही टाका, जास्त घट्ट पण नको आहे कारण की ते रस रस्सा आहे तो पातळच चांगला लागेल. तर मी इथं जास्त पाणी टाकलं आणि छानपैकी उकळी घेतली, इथं बघू शकता तुम्ही. तर तयार आहे आपला मेंदू वडा घरच्या घरी. बाहेर पन्नास साठ रुपयाला एक प्लेट भेटते, आपण दहा वीस तीस तीस रुपयामध्ये रस्सा वडा घरच्या घरी बनवून खाऊ शकतो. कांदा मला वरून आवडत नाही तर मी घेतला पण नाही. इथं छानपैकी मस्तपैकी लिंबू सुट टाकलं. त्यानंतर तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं आहे का नाही कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुम्ही कधी हे अशी रेसिपी ट्राय करणार आहे घरच्या घरी आणि घरच्या लोकांना करून खाऊ घालणार आहे हे पण कमेंटमध्ये सांगा. मी तर जेवून घेतलं, पोरांनी आल्यावर खाल्लं, पोरांनासुद्धा अप्रतिम आवडलेलं आहे.
जसं की आपण म्हणतो ना, एक जोडीदाराची मदत असो घरामध्ये किंवा काही सण, असे सणवार आले ना तर मला आहे ना खूप एकटं एकटं वाटायला लागतं. कारण की मुलाकडनं मी अपेक्षा पण काय करणार ना कोणत्या गोष्टीची, घरात नेणं आणणं असो किंवा काही करणं असो. असं दसरा, दिवाळी, गणपती, महालक्ष्मी आलं ना तर मनाला आहे ना एक मनाला ना एक खंत लागून जातो की अरे माझ्यासोबतच का असं झालेलं आहे, मीच कुठं कमी पडले, मीच का, माझ्याकडनंच काही अशा गलत्या झालेल्या आहे. लोक आहे ना अशा मॅटरमध्ये ना कधीच पुरुषाला दोष देणार नाही, बाईला दोष देतील, टाकलेली, हिला संसार करता नाही आला, हिलाच नांदता नाही आलं. पण त्या पुरुषामध्ये काय खोड्या होत्या ना हे बघणार नाही. कोणत्याच बाईला वाटत नाही की आपला संसार मोडला पाहिजे, किंवा कोणत्याच स्त्रीला वाटणार नाही की आपण असं एकटं घेऊन मुलांचं आयुष्यभर पालनपोषण करायला पाहिजे, ती एक जिम्मेदारी ती आपल्या खांद्यावर आपण घेऊन फिरायला पाहिजे किंवा बाहेर कामाला जावं लागेल. हां, कोणालाच वाटत नाही, मला तरी वाटत नव्हतं. पण काही काही कारस्थानामुळं, काही काही कारणामुळं ते सोडून द्यावं लागतं त्या गोष्टी. पण समाज दोष बाईला देतं, ह्यांनाच नीट राहता नसून आलं, ह्यांनाच नीट वागता नसून आलं, यांच्या आदतीच पहिल्यापासून तशा आहे. आता माझा स्वभाव जसा आहे ना, आता आत्ता जसं माझा स्वभाव आहे का, खूप स्ट्रिक्ट आहे. जे खरं आहे तेच बोलायचं, जेवढं आहे तेवढंच बोलायचं. आणि आपली आपल्या कुठपर्यंत आपली पायरी बोलायची, आपली एक लिमिट मी ठेवलेली, कोणासोबत पण बोलायची.
हा, मी आरडून ओरडून बोलते, मी मला राग पण लय लवकर येतो, कारण की मी शिल्लकच्या गोष्टी कोणाची सहन करून घेत नाही. माझं चुकलं ठीक आहे बाबा, चुकलं तुम्ही मला बोला, पण शिल्लकच्या गोष्टी मला सहन होत नाही. त्याच्यामुळे ना माझा स्वभाव असा एकदम तडकीफड झालेला आहे, जे आहे ते तोंडावर, मागं कुचू कुचू नाही किंवा मनात एक आणि तोंडावर एक अजिबात नाही. पहिले कसं होतं ना, एवढी दुनियाची समज नव्हती, एवढी कळत नव्हतं बाकीचं दुनियादारी किंवा लोक किंवा कोण कसं, एवढं काही नाही. कारण की चार भीतीच्या आत होते, मुलं लहान होते तेव्हा मी सासरी राहत राहत असताना. पण जसं बाहेर पडले तसं बरेचसे लोक ओळखते, बरेचशा लोकांचे रंग ओळखले, घरचे असो किंवा बाहेरचे असो. मग स्वतःला आता इतकं मजबूत बनवलेलं आहे ना, काही येऊन जाऊ द्या, तुटत तुटणारच नाही. भले एकटी रडून घेईन, एकटी स्वतःला त्रास करून घेईन, पण तुटणार नाही आणि समोरच्यापाशी लढणार नाही. एवढं तरी स्वतःला मजबूत केलं. पहिले तरी वाटायचं बहीण बोलली, आई बोलली, पोरं बोलले, हे बोललं ते बोललं, थोडंसं मनाला लागून जायचं. पण आता काहीच वाटत नाही. मला असं वाटतं माझ्या संग कोणी बोलो किंवा ना बोलो, मी कोणाला बोलो किंवा ना बोलो, परमेश्वर आहे फक्त स्वामी समर्थाचं. मला वाटलं बी आज आहे ना मला थोडंसं लयच एकटं एकटं वाटतंय, कारण की होतं असं मला अधूनमधून की काही गोष्टीचा कंटाळा येऊन जातो, कामाचा कंटाळा येतो, घरात काही आणायचा किंवा मुलांकडनं असं काही होतं, जसं किंवा मुलांकडनं काही होतं, तर मग त्या गोष्टीची मला चिडचिड होती. कारण की दोघं जर असले ना त्या सपोर्ट करायला त्या गोष्टींना, तर बराचसा फरक पडून जातो. आणि एकटीला जर सफर करावा लागतोय मला या गोष्टीला, जर मला कोणी काही बोललं ना म्हणे की तुला ते जमत नाही आणि तुझं असंच आहे, तर मग माझी नस म्हणजे मला सुधरत नाही मी काय करते, मग मला कळत नाही मी काय करते. कारण की एवढं स्ट्रगल करून एखादी बाई जर राहतीये आणि तुम्ही तिच्यावर जर काही गोष्टीचे ब्लेम टाकताय तर नाही, मला तर नाही सहन होणार, मलाच काय कोणालाच सहन होणार नाही. जे एकटं राहून स्ट्रगल करतं, जे एकटेपणा जो असतो ना, तर तो होता मला खूप माझा एकदम जुना व्हिडिओ होता, त्याला आहे ना शॉर्ट व्हिडिओ होता. एक जणांनी खूप घाण कमेंट केली त्याला काय, आणि त्या त्या कमेंटचा मी त्या व्यक्तीला काही रिप्लाय दिला नाही, कारण की म्हटलं ठीक आहे चल जाऊ दे, खूप घाण कमेंट आहे आहे ती कमेंट मी सांभाळून ठेवलेली आहे, म्हणजे सांभाळून म्हणजे त्याच व्हिडिओला खाली ती कमेंट आहे, डिलीट पण नाही केली, मी राहून दिली तशीच. आणि आता जसे यूट्यूबचे व्हिडिओ मी कंटिन्यू केले तर सतत मनामध्ये एक राहायचं की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये म्हणते की प्लीज कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही, माझ्या चॅनल सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, असं मी तुम्हाला दरवेळेस सांगते. मग कमेंट म्हणजे आत्ता एक आली बरं का, एक व्हिडिओला माझ्या कमेंट होती घर साफसफाईच्या गणपतीच्या वेळेस घर साफसफाई केली तर मी त्यावेळेस मला माझ्या एका ताईने कमेंट केली होती, पॉझिटिव्ह कमेंट होती, छान होती ती कमेंट. आणि ही कमेंट मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच लावल, सध्या तर हेच बोलून घेते, व्हिडिओ खूप मोठा होईल, तुम्हाला पण बघायला कंटाळा येईल. तर मनामध्ये एक होतं की मी इतके व्हिडिओ बनवते आणि मला व्हिडिओला कमेंट का करत नाही, म्हणजे माझ्याकडनं काही कमी पडतं आहे का, समोरच्याला आवडत नाही आहे. मी तर माझा शंभर टक्के व्हिडिओमध्ये द्यायचा प्रयत्न करते काय, मला जे कळतं, मला जे अनुभव येतो, जे मी अनुभव घेतलेले, जी मी एकटी स्ट्रगल करते माझ्या आयुष्यामध्ये माझी दोन मुलं घेऊन, तर जसं मला कळतं की मला असं वाटतं की मी व्हिडिओ बनवते ना, तर माझ्या व्हिडिओमधनं माझ्यासारख्या ज्या ताई असतील ज्या अशाच संकटामध्ये की घरच्यांचा प्रॉब्लेम किंवा फॅमिली प्रॉब्लेम असेल, त्याच्यामधून कसं निघायचं, कसं आम्ही कंटिन्यू करायचं आमचं आयुष्य. तर मला हमेशा हेच वाटतं की माझ्या व्हिडिओमधनं ना सगळ्यांनी काहीतरी शिकलं पाहिजे. मला हमेशा माझं असंच असतं की मी हा व्हिडिओ बनवला, ह्या व्हिडिओपासून माझ्या ताईंना काहीतरी थोडाफार फायदा झाला पाहिजे. तर माझं दर व्हिडिओला असायचं, मी माझ्या मनातलं माझ्या स्वामींना सुद्धा म्हणजे स्वामी माझ्या व्हिडिओला एकसुद्धा कमेंट येत नाही, माझे व्हिडिओ खरंच कोणाला आवडत नाही का, इथंच मी थांबवू का? पण नाही, डोक्यात अजून विचार येतो की नाही आपल्याला भरपूर पुढं जायचं आहे, भरपूर काही अचीव करायचं आहे, जे जे स्वप्न आहेत ते पण पूर्ण करायचे, मी जे जे करीत आलेले ते ते मला तुमच्यापर्यंत शेअर करायचे आहे. असंच नाही का म्हणजे काहीतरी. तर असं माझ्या मनात मनात चाललं की मला माझ्या व्हिडिओला कमेंट का येत नाही. मग मी ज्या दिवशी साफसफाईचा व्हिडिओ होता तो पूर्ण दिवसभर बनवला, एडिटिंग केलं आणि दुसऱ्या दिवशी टाकला. तर अचानक मला इतकी छान आणि इतकी पॉझिटिव्ह कमेंट आली, तर म्हणजे मला वाटत होतं की नाही गड्या काहीतरी आहे आणि काहीतरी कोणाला तरी माझं काम किंवा मी जे व्हिडिओ बनवते ते आवडते, मला असं वाटलं. हां, वाटलं म्हणजे आहेच ते. त्या ताईंनी मला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला, ती कमेंट पण वाचून सांगेल आणि त्या ताईचं नाव पण सांगेल. आणि हो, जी निगेटिव्ह कमेंट होती त्या व्यक्तीचं पण मी नाव सांगेन आणि ती पण कमेंट मी वाचून तुम्हाला दाखवणार. आता दुसरा फोन नाही आहे, दुसरा फोन बहिणीच्या घरून आणावं लागेल, मग त्याच्यामध्ये चॅनल सर्च करून मी तुम्हाला दाखवेन. तर असा विषय होता. तर म्हणजे इतकं छान वाटलं मनाला की नाही गड्या, हा कोणाला तरी आवडते व्हिडिओ, म्हणजे कोणीतरी माझे व्हिडिओ बघते, कोणीतरी मला फॉलो करते आणि हो कोणाला तरी माझ्या माझ्या व्हिडिओमधनं कोणाला तरी काहीतरी थोडासा तरी फायदा होतोय. हा थोडासा झाला याचा अर्थ उद्या एवढा होईल, उद्या लई जास्त होईल, मग लोकं खूप अप्रिशिएट करतील, खूप चांगलं वाटेल, खूप कौतुक करेल, बस हेच आहे माझं. तर मग मी त्या दोन्ही कमेंट नेक्स्ट ब्लॉगमध्ये लावून, तोपर्यंत चॅनलला जसं की मी हमेशा म्हणते तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. ठीक आहे. तर आता उद्या गणपती बाप्पा उठ उठतील, खूप वाईट वाटतंय, म्हणजे दहा दिवस कुठे निघून गेले कळलंच नाही. हां, त्यावेळेस पाहिजे तसं गणपती बाप्पाचं काही झालं पण नाही. म्हणजे माझ्या मागं कामाची इतकी दगदग असते ना, तर मला सगळ्या गोष्टी मॅनेज करून हे करायचं म्हणलं ना खूप अवघड जातं. पण गणपती बाप्पाकडे येत एकच मागणे खरंच की जे मी सहन केलं आहे ना, म्हणजे आयुष्यामध्ये ना लाईफ पार्टनर खूप गरजेचा आहे आणि तो पण चांगला नसेल ना तर खूप आयुष्य कठीण जातं. जसं की कोणी इज्जत करत नाही समाजामध्ये, लोक पण असे खालच्या पातळीने बघता, घरचे पण तसेच. दोन मुलं घेऊन कसं जगायचं, एक एक वेळेला असं वाटतं ना आत्महत्या करावं, सगळं संपून टाकावं, पण नाही, दोन्ही मुलांचा विचार येतो. मी असतानाच कोणी विचारत नाही, मग मी नसल्यावर काय करणार.
सांगायचा उद्देश हाच आहे, गणपती बाप्पाला हेच म्हणायचं की जसं जे मी भोगले, जसं मी त्रास सहन करते, जसं मी वेदना रोजच्या काही ना काही संकटामधून जाते, मला मुलांसमोर हे सगळं बोलता येत नाही. कारण की मुलांसमोर जर बोलायला गेले ना, मुलांना खूप वाईट वाटतं. माझ्या मुलांना वडिलांचं प्रेम काय हे तर माहितीच नाही आहे, कारण की नाहीच आहे ते पहिल्यापासून आमच्यात. जे काय आहे ते मीच आहे त्यांना, त्यांची आई पण मीच आहे, वडील पण मीच आहे. त्यांचं अख्खं म्हणजे एका कुटुंबामध्ये असतं ना, आजी बाबा काका काकू जे असतील ना, त्यांचं सगळं मीच आहे, दुसरं कोणी नाही त्यांना. जे मी भोगले ना बाप्पा, ते कोणाच्या वाट्याला देऊ नको, इव्हन माझ्या दुश्मनाच्या वाट्याला सुद्धा देऊ नको. कारण की खूप म्हणजे अगदी उठल्या सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत एक हे जबाबदारीचं ओझं माझ्या खांद्यावर असतं. मुलगा शाळेत गेला, तो लवकर आला का नाही, तो जेवला का नाही, कॉलेजमधून आला का नाही, व्यवस्थित कामाला गेला का नाही, कुठं काही मुलांसोबत भांडणं झाले का, घरात काय आहे काही नाही, येताना भाजीला घेऊन या, किराया आहेच, लाईट बिल आहेच, कामावर काही ना काही होऊन जाईल, असं रोजच्या रोज काही ना काही गोष्टीतून स्ट्रगल करावं लागते. आणि रोज काही ना काही बघतेच मी, येताना म्हणा जाताना म्हणा, रिक्षामध्ये लोकांचे हात कुठं कुठं लागते, झापून चुपून बसावं लागतं, रस्त्याने चालताना सुद्धा एखाद्या आता असं वातावरण झालेलं आहे, संध्याकाळी येताना सुद्धा भीती वाटते, रिक्षा लवकर लागत नाही, बऱ्याचशा गोष्टी. मी म्हणते ना, जोडीदार आयुष्याला चांगला असेल ना, खरंच एखाद्या बाईचं आयुष्य आहे ना सुखात राहील. जोडीदार योग्य जर नसेल ना, तर ते मरेपर्यंत ते मेल्यापेक्षा बी निप बेकार जिंदगी आपल्या माझी माझ्यासारख्यांची काय तरी पण मी सांभाळून घेते. काऊन तर मुलं. गणपती बाप्पाला हेच मागणं आहे की जे करशील ते तू योग्यच करशील आणि जे देशील तू ते योग्यच देशील. मी तर काय काही पण मागन, पण एवढंच सांगते की माझ्या मुलांना पण सुखी ठेव. मला आयुष्यात काही नको आहे, माझ्या मुलांशिवाय कोणी नाही आहे आणि त्यांना माझ्याशिवाय कोणी नाही आहेत. सगळे असून बी काही गणगोत कामाचं नसतं. कारण की जे मी बघते ना, असं वाटतं एका टायमाला नाही आहे, एका टायमाला वाटायचं हे माझं ते माझं, पण ज्यावेळेस माझ्यावर बीतली ना, कोणी नाही येत. सगळ्यांना दिसतं की अरे एवढं आहे, म्हणजे एवढं बोलती एवढं म्हणती. पण आता असं वाटतं ना, एकट्यात रडून घेतलेलं बरं पडतं मला ते. पण जर मी घरच्यांसमोर किंवा बाहेरच्यांसमोर जर रडत बसले ना, तर त्यांना ते ड्रामा वाटतो, नाटक वाटतं. पण जे मी रोज बघते ना, ते मला फेस करावं लागतं, मला बघावं लागतं.
बाकी बोलायचं तर जगणं तर कोणासाठीच सोपं नाही आहे काय, पण ते म्हणतात ना संसारचा गाडा दोघांनी ओढायला पाहिजे तर तो सोपा जातो. माझ्यात तसं नाही, माझ्यात मलाच ओढावं लागतं आहे, सगळं मलाच बघावं लागतं आहे, टोटल गोष्टी मलाच करावं लागते. ठीक आहे, असो काही शिल्लक जर बोलले असेल तर प्लीज माफ करा. जे वाटलं तेच बोलले मी तुम्हाला. खूप दिवसांनी या गोष्टी बोलायच्या होत्या. कधीच असं व्हिडिओमध्ये मी माझ्या डोळ्यातून पाणी निघलं किंवा एवढं इमोशनल होऊन मी बोलत नाही कधी. ठीक आहे, जे असेल ते असेल, पण तुमच्यासोबत आज मला हा व्हिडिओ शेअर करा वाटला की पुढची जी वाटचाल राहील ती खरंच स्वतःच्या हिमतीवर करा, ना की ती मला ध्यान ती माझ्याकडे लक्ष देते का तो माझ्याकडे लक्ष देतो आहे. माझं गाणं होत कोणी नाही कोणाचं. आपण आहे तर सगळं जग आहे, आपण नाही तर कोणीच नाही. काय पैसा आहे तर सगळे, पैसा नाही तर त्याच्या त्याला इज्जत तक नाही त्या बाईला, म्हणजे इतकं तुच्छ समजतात लोक. जिला म्हणजे नवऱ्याने जर केलं असेल तर ठीक आहे, त्याला समाज मान्य पण करेन, पण एखाद्या बाईने जर नवऱ्याला सोडलं तर ते म्हणून सोडून दिलेली बाई असा टॅग लावते ते, सोडून दिलेली बाई, हिला हिच्या नवऱ्याने सोडून दिलं. इथपर्यंत समाजाचे विचार आहे आपल्या. मी देवा शुक्रिया मानते की देवाने मला मुलगी दिली नाही आहे. मला जर मुलगी दिली असती ना तर मी जे त्रास सहन केला आहे ना तो तर मी माझ्या मुलीला नसता करून दिला आणि माझ्या मुलांना पण करून देणार नाही. माझ्या मुलांना मी हेच शिकवते की बाळ, जशी लोक जशी आपल्या घरात आई बहीण आहे तशी लोकांची पण आई बहीण आहे. त्यांची बेइज्जती कधी करायची नाही, त्यांची हमेशा इज्जत करायची. काय असं वाटतं की नाही का पुढच्या जन्मात आहे ना देवाने ना मुलीचा जन्म देऊच नाही, फक्त मुलाचा देव. काय जबाबदारी काय असते ना तर मी उचलून दाखवून संसाराची, मुलाची, बायकोची. कारण की ह्या जन्मात आहे ना खूप काही भोगले, खूप काही बघितलं आहे, नको झालेलं आहे, पण शेवटी मुलांना कोणी नाही माझ्याशिवाय. त्या गोष्टी त्या दोघांच्या तोंडाकडे बघून रोज चालतं. ठीक आहे, आजचा व्हिडिओ इथं संपवते मी. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.